हा.
अण्णा, तुमचं काम चांगलं चालू आहे. थोडा गैरसमज झालता, ते दूर झाला बरं का.
हो हो हो
तुम्ही बिनधास्त लढा, आमच्यासारखे सर्किट मराठे तुमच्या सोबत आहेत.
हो हो हो.
हा, आणि काय माहिती का, वाघाच्या भांडणामध्ये कोल्हे मजा घेऊ लागले, ते लक्षात आलंय.
हं. हो हो हो.
हं?
होय होय.
तुम्ही बिनधास्त लढा. माझ्या सारखे सनकी मराठीचे पोरं बिन सारखे सनकी मराठीचे पोरं बिनधास्त तुमच्या पाठीमागे आहेत. माझा पण गैरसमज झालता, पण पुन्हा लक्षात आलं, अरे आमचा अण्णा विकणारा नाही.
हो.
हे लक्षात आलंय.
हा हा.
बिनधास्त वाघासारखं लढायचं.
हो
आम्ही तुमच्या ठाम पाठीशी, तुम्हाला एकटं पाडणार नाही आम्ही.
हो
हे मराठ्यांच्या पोरांचा शब्द बरं का अण्णा.
हो हो हो.
जे गैरसमज झालता ते आम्ही दूर केला, आम आम दूर झाला.
हो.
त्याच्यामुळं बिनधास्त लढायचं, तुम्हाला कोणीच हे करणार नाही. कोण तुम्हाला विरोध कोण करते माहिती का? जे लोकांनी अगोदर तुम्हाला विरोध करीत होते तेच लोक तुम्हाला आता जास्त विरोध करायला तर म्हणजे तो त्यांचा आणि आपला काही संबंध नसणारे लोक बोलायलेत बरं का.
हो हो. हा. हो हो हो.
आमच्यासारखे दोन चार लोकांचा गैरसमज झालता, ते दूर झाला आता.
हो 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 हो.
आम्हाला माहिती आहे अण्णा विकाव नाहीत म्हणून. त्याच्यामुळे बिनधास्त लढा अण्णा, हम तुम्हारे साथ है. हा.
ओके.